बाबांचं वर्ष श्राद्ध आणि त्या निमित्ताने आपण इथं सगळे तुम्ही आम्ही जमलेलो आहोत. वास्तविक तसं जर पाहिलं तर महादूबाबांचा जो काही प्रेमाचा जो काही झरा होता आणि त्या निमित्ताने सगळे जमलेलं हा औचित्य आणि त्या औचित्य साधून आपल्यासाठी सत्संगाची पर्वणी आहे आणि आपलाच सत्संगाचा आपल्यासाठी जो हा मार्ग आणि आपल्या बुद्धीला जे अज्ञानाचं मळब आलेलं आहे ते घालवण्यासाठी सत्संग असतो. आणि म्हणून आता बाबांनी आपल्याला सांगितलं संत संग की सत्य संग. तर जर बारीक विचार केला तर सत्याचा संग जिथं होतं तिथं समूळ अज्ञान तुटून जातं आणि भ्रांतीचं मशर फिटून जातं. आणि अज्ञान म्हणजे काय आणि ज्ञान म्हणजे काय? आता आपण स्वतः ज्ञान स्वरूप आहोत, आपण ज्ञान स्वरूप आहोत, पण आपल्याला तशी प्रतीती सतत राहिली पाहिजे. सतत राहण्यासाठी आपल्याला अनुसंधानाची गरज आहे. मग अनुसंधान म्हणजे काय? मग नामस्मरण करत राहणं. श्वासावरती आपल्याला जी रीत सांगितली, आमचा मगाशी विषय झाला की जे आपल्याला इथं शिकवलं जातं ते ओतूर सारख्या ठिकाणी दुराप असतंय लोकांना आता सुद्धा. कारण का तर तिथं तुकाराम महाराज स्वतः देहू सोडून उत्तमापूरला आलेले, कशासाठी? चैतन्य बाबांची भेट घेण्यासाठी. आणि ती भेट तिथं ते देहूवरून येऊन भेट घेतली त्यांनी, पण त्या ओतूरच्या लोकांना माहीतच नाही की ते कशाला आले होते, नक्की त्याचं काय, त्यांचं काय प्रयोजन होतं येण्याचं ओतूर ओतूरला तुकाराम महाराजांचं. आणि त्यांना त्याचं ज्ञानही नाही किंवा त्यांना ते कळून घेण्याची त्यांची बुद्धी होत नाही. म्हणजे ज्या गावात जिथून खऱ्या परमार्थाला तुकाराम महाराजांची सुरुवात झाली तिथंच त्या लोकांना त्याचं काही हे नाही. मग मा त्याच्यासाठी मला म्हणायचंय की अज्ञान घालवणं आणि ज्ञान येणं ही किती मोठी, तशी जर पाहिले तर मी तर म्हणून खगोलीय भौगोलीय घटनेच्या पलीकडचे आपल्याला आणून ठेवलेलं आहे. आणि हे एवढं सगळं अनुभवत असताना इथं जो या सत्संगामध्ये आपल्याला इथंच हा प्रेमाचा झरा पाहायला भेटतो. इतरत्र कुठेही बुद्धीचं मळब घालवणारं ज्ञान आणि भ्रांती जाणारं ज्ञान सांगितलं जात नाही. इथं मात्र ते करून घेतलं जातं. प्रत्येक साधकाचा अंतरंगातला बुद्धीचा मळ धुण्याचं जे काही बोधरूपी साधन आहे ते इथं आनंद संप्रदायामध्ये प्रत्येक बाबा स्वतः कष्ट घेऊन स्वतः झिजून ते साधकाला ज्ञानाच्या दशेपर्यंत पोहोचवतात. इतकं ज्ञान ते पाजतात की जसं एखादी आई असते, तिच्या बाळाला पुष्टी चढली का त्या पुष्टीवरून त्या आईचा दुधाचा पोत कळतो. तसं इथं आपल्याला जो काही ज्ञान दिलं जातं आणि आपल्या बुद्धीचं जे मळप जातं आणि आपल्याला जो ज्ञानाचा प्रकाश दिसतो आणि आपण जसं पूर्व दिशेची रावळी उदया येताची सूर्य दिवाळी की येराही दिसे तयेची काळी काळी नाही. सूर्य उगवला पूर्व दिशेला, असं आहे का कुठं की त्याच दिशेला फक्त प्रकाश आहे आणि इतर दिशेला अंधार आहे? तसं सगळ्या दिशेकडून प्रकाशाचं काय होत असतं तर ओतप्रोत प्रकाश सगळीकडं समप्रमाणामध्ये भरलेला सूर्य उगवला की दिसतो. तसं आपल्याला सारासार विचाराने सगळ्या बाजूने कितीही संकट आली तरी सुद्धा मांजराला कितव्याही मजल्यावरून जरी फेकलं तरी ती तिच्या पायावरच उभी राहते. तसं आपल्याला कितीही संकट जरी आली तरी आपल्याला आपल्या बुद्धीच्या पलीकडून त्याचा अनुभव कसा घ्यायचा ही कला आपल्याला बाबा शिकवतात. आणि म्हणून आपण कुठल्याच कार्याला आपण लिप्त होत नाही. कारण का तर जे कार्य होतंय ते कार्य अज्ञान मूलवश होतंय आणि याची आपल्याला ओळख पटते. ओळख कशी पटते पा, जसं झोपाळ्यावरती एखादी व्यक्ती बसली, झोपाळा मागे पुढे चालत असतो, पण त्या झोपाळ्या बसलेली व्यक्ती आहे ती मात्र स्थिर असते त्या झोपाळ्यावर. जशी गाडीत आपण एसटीत बसतो, आपण शांत बसलेला असतो, पण एसटी मात्र चालत असते. तसं जे काही आपल्या हेतू कारण मेळे, जे कर्म निपजे आंधळे, ते शास्त्राचे लाहे डोळे, तया ते ज्ञान म्हणिपे.
वा.
काही हेतू हेतू कारणामुळे जे काही आंधळ कर्म निपजणार आहे, पण त्याला शास्त्राचे डोळे घेण्यासाठी शास्त्र म्हणजे आपल्याला स्वतःला शास्त्र करून ठेवलेले आता बाबांनी. मग वेगळं शास्त्र शोधायची आपल्याला आता गरज राहिली नाही.
बरोबर.
मग शास्त्र प्रचिती म्हणजे काय, तर आता सगळ्यांनी सांगितलं की इथं कसं आहे, स्वतः प्रॅक्टिकल आहे, इथं आपल्याला अनुभव आलेले आहे.
फक्त प्रमाण आहे.
काय, मी वासुदेव तत्वता, मी वासुदेव आहे.
कळोई.
मग मी वासुदेव असताना मी सूर्य आहे, मग सूर्याला काही किती चिखल फेकला तर काही लागतो का? आभाळाला किती धुळीने लोटच्या लोट जरी सोडले तर लागतात का? धुळीने आभाळ जसं मळत नाही, सूर्याला जसं चिखल फेकला तरी फेकणाऱ्याच्या अंगावर मात्र तो पडतो, पण सूर्याला त्याचं काही भान नसतं. आणि मी तर सूर्य समान तेजस्वी आहे, मी मी जन्मही नाही मला आणि मला मरणही नाही, आणि अशी मला जी भ्रांती होती ती भ्रांती गेलेली आहे. आणि मग जे काही कर्म होणार आहे ते मी करता नसून ते कोण आहे करता, तर त्याचा जो करता आहे तो करता अहंकार म्हणजे मी आणि आत्मस्वरूप म्हणजे मी, म्हणजे दोन मी आपल्यामध्ये प्रत्ययाला येतात. म्हणजे अज्ञानी एक मी आणि ज्ञानातला एक मी. तर जो ज्ञानातला मी आहे तो अकर्ता आहे आणि म्हणून तो स्वतःला कर्तृत्वाचा भाव घेत नाही. जसं एक लोहार असतो, त्या लोहाराला लोखंडाचा एक विळा बनवायचा असतो, पण तो काय करतो, आधी तो विळा भट्टीत घालतो आणि तो पूर्णतः त्या अग्नीसारखा लाल करतो आणि मग आयरनीवर घेतो आणि मग त्याच्यावर फटके मारतो आणि मग त्याला पाहिजे तसं त्या विळ्याला तो लोखंडाला विळ्याचा आकार त्याला देता येतो. पण जर बारीक विचार करून जर पाहिलं, लोखंडाला फटके मारले, अग्नीच्या सानिध्यामध्ये लोखंड फटके खात होतं, पण अग्नीला मार लागतो का? नाही लागत. कारण अग्नीला मार लागत नाही, कारण अग्नी कसं आहे तर त्याला तो निराकार आहे आणि कोणाच्याही संग त्याला होत नाही. आणि अशा तऱ्हेने आपण सुद्धा कसे आहोत तर सर्व संघामध्ये असून आपण मात्र पूर्णतः लिप्त आहोत. म्हणजे कर्तृत्व जो भाव आहे तो सांडला की आपणच देव आहोत. देव म्हणजे मी आणि माझे ऐसी आठवण, विसरले जयाचे अंतकरण, पार्था तोची संन्याशी जाण निरंतर.
विसरले जयाचे अंतःकरण, पार्था तोची संन्यासी जाण निरंतर.
मग मी करताच नाही तर कर्तृत्व भाव मला येईलच कसं काय? आणि म्हणून आपला जो भाव आहे तो डायरेक्ट बदलतो. मग करता मी नसल्यामुळं जे काही होतंय हे सगळं त्या सृष्टीच्या रचयित्याचं कार्य आहे. जसं कुंभार मडकं घडवतो, पण त्या मडक्याचा आणि कुंभाराच्या कर्तृत्वाचा जो काही भाग आहे तो भाग मात्र कुणाचा आहे तर त्या कुंभाराच्या मतीमधला तो आकार त्या मडक्याला येत असतो.
मातीला
तसं जे काही हेतू कारणामुळे आपल्या पण आयुष्यामध्ये उच नीच काही जे काही कर्म येत असतं त्या कर्माचा शास्त्र काय सांगेल त्याप्रमाणे वागण्याची आपल्याला सारासार विचार बुद्धी जी होते ती बुद्धी, आणि ती बुद्धी आपल्याला गुरुवाक्य मन धुतले आणि आत्मस्वरूपी घातले रोवून या, त्याप्रमाणे आपण आत्मस्वरूपावरती रोवून जाण्याची जी काही तिथं स्थिर राहण्याची जी युक्ती आहे ती आपल्याला बाबा बाबा शिकवतात.
रोवून
मग आता बोरुडे भाऊंनी एक दृष्टांत सांगितला की एक महिला असते, ती तीन हांडे घेऊन चाललेली असते आणि ती मैत्रिणींशी गप्पा पण मारते, मुलाला पण कडेवर घेते, पण तिचं लक्ष मात्र कुठं असतं तर पाण्याचे हांडे खाली पडू नये इकडे तिचं लक्ष असतं. तसा आपला स्वतःचा स्वरूपाचा जो काही प्रकाश आहे त्याच प्रकाशामध्ये राहणं म्हणजे आपला तोल सावरणं. आणि मग आता जर आपण पाहिलं तर आता जर या कलियुगाचा जर विचार केला बारीक, कलियुगामध्ये आपण आता पाहिलं कुंभमेळा, आता प्रयागराजला कुंभमेळा चालू आहे आणि तिथं मग जे लोकांनी तिथं इतकी गर्दी केली, इतकी गर्दी केली का फार दंगली झाल्या तिकडे, लोकांना काही काहींना प्राण गमवावे लागले. मग जर तिथं जाऊन जर पुण्य मिळवण्यासाठी जर लोक प्राण गमवतात तर हा सौदा त्यांना स्वस्तात पडतो का महागात पडतो? पण इथं मात्र आपल्याला काय शिकवलंय की सगळ्यात मोठं जे तीर्थ आहे ते तीर्थ म्हणजे कुठंही जरी तुम्ही गेलात तर ते जितकं पवित्र आहे त्याच्यापेक्षा तुम्ही स्वतःच पवित्र आहात आणि आपण स्वतः पवित्र आहोत हे मात्र आपल्याला ज्ञानेश्वरीमधून सद्गुरू करून याचा काय होतो अनुभव येतो.
ऐसेची ध्यान पवित्र केले ध्यान विटाळ नगर चौथर्थ.
आणि तुका म्हणे येतं अनुभव प्रमाण. मग आता जर बारीक विचार केला तर अनुभव म्हणजे काय हो? थोडासा बारीक जर विचार केला पा, गंगा नहाने हरिद्वार काशी गया, गंगा नहाने हरिद्वार काशी गया, गंगा नहाते ही मन में ख्याल आ गया, तन को धोया मगर मन को धो न सका, तन को धोया मगर मन को धो न सका, ऐसी गंगा नहाने का क्या फायदा. मी थोडं वेगळं बोलते, कुणी वाईट त्याचा अर्थ काढू नका. गंगा बडी ना गोदावरी ना तीर्थ बडा प्रयागराज, सब तीर्थ का पुण्य वही जिस हृदय वसत राम. मी त्या तीर्थांचा निषेध करते असं मला म्हणायचं नाही, तर मला सांगायचंय काय, मग आता एवढी लोक गंगेला प्रयागला जातात, मग ते काय उगाच जातात का? पण त्याच्यापेक्षा साधू संत काय सांगतात तर सगळ्यात मोठं तीर्थ जे आहे तर तुझं चित्त हे सगळ्यात मोठं तीर्थ आहे आणि तिथं तुला रामाचं दर्शन होईल. आणि ते दर्शन घेतलं की मगाशी बाबांनी थोडासा स्पर्श केला होता की साधू संत तीर्थाच्या ठिकाणी जातात, ते जातात म्हणून त्या तीर्थाला तीर्थाचं तीर्थ पण प्राप्त होतो.
तीर्थ पण
म्हणून सगळ्यात मोठं जे तीर्थ आहे ते सगळ्यात मोठं तीर्थ साधू आहे आणि त्या साधूच्या सानिध्यामध्ये जाणारा जीव आहे तो सुद्धा तीर्थरूप होतो आणि सुखरूप होतो.
तीर्थ खाली लिंबाचं मुळात ये.
आणि सगळ्यात सुखरूप ज्याला व्हायचं असेल त्यांनी पहिलं काय केलं पाहिजे तर पहिलं साधू संतांचीच भेट घेतली पाहिजे. आणि म्हणून संतांना सगळ्या वेदांनी सुद्धा काय सांगितलेलं आहे, संताविन प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही. मग असं संतांच्या सानिध्यामध्ये गेल्यानंतर आपल्याला आपली प्रचिती येते की कुंभाराच्या चाकावर माशी बसली, कुंभाराच्या चाकावर माशी बसली, ते चाक किती फिरले तर माशीने किती फेरे मारले बरं, तिचा जसा एकही फेरा होत नाही तसं मी काहीही करत नाही आणि जो काही माझ्यातून करून घेतलेली जी शक्ती आहे नखोनी केशवरी उभी नांदे शरीरी आणि तीही अवस्थांतरी पालटेना, अशी जी शक्ती आपल्यामध्ये आणि या चराचरामध्ये ओतप्रोत ती शक्ती भरलेली आहे. आणि त्या शक्तीचा अनुभव आपल्याला आपल्या आतमध्ये साधू संत आणून देतात. म्हणून संत श्रेष्ठ आणि संतांच्या सानिध्यामध्ये जाणारा जीव सुद्धा हा कोण आहे तर तो सर्वश्रेष्ठ आहे. आणि तो जीव न राहता तो जीवच शिव होतो. आणि म्हणून त्याचं जे काही आवागमन आहे म्हणजे येणं आणि जाणं, उदो अस्तुचेनी प्रमाणे जैसे सूर्याचे न चालता चालणे जन्म मृत्यू तैसे अनिवार्य जगी. जसं सूर्य उगवतो आणि मावळतो तसा हा देह जातो आणि येतो आणि देहातला जो काही चैतन्य आहे ते जातही नाही आणि ते येतही नाही. असा ज्ञान प्रकाशाने पाहिलं तर आपल्यातला मोह आणि अंधकार जातो आणि ते दाखवण्याचं काम आपल्याला सद्गुरू करत असतात. म्हणून किती सद्गुरू करणं म्हणजे काय माहितीये का, आपण कोण आहोत तर आपण जीव जन्माला आलो, जीव म्हणून जन्माला आलो, वास्तविक आपण ब्रह्मच आहोत. पण जीवा म्हणजे मायेचा वारा लागला की तो जीव होतो आणि जीव म्हटलं की तो मी आणि माझं करायला सुरुवात करतो. मग जीवापासून शिवापर्यंतचा जो प्रवास आहे ते मधले जे काही स्टॉप आहेत, स्टॉप म्हणजे काय तर जसं आपण रेल्वेने प्रवास करतो प्रत्येक ठिकाणी ज्याचं तिकीट असतो तो तिथं उतरून जातो. म्हणजे या हा देह हे काय आहे तर खूप मोठं जंक्शन आहे. मग इथून आपल्याला पुढच्या प्रवासाचं तिकीट भेटतं. म्हणजे या देहातून आपल्याला कोणत्या देहातलं तिकीट भेटणार आहे. मग हा देह एवढा उत्तम प्रतीचा नरदेह असताना जर आपण ओळख करून घेतली. ओळख म्हणजे मग मी जन्म, मी जीव आहे आणि मी जीव नसून आता मी कोण आहे, तर मी जीव नसून मी कोण आहे, तर शिवाचा अंश आहे. पण हे एका दारुड्याला पण कळते मी ब्रह्म आहे की मी आत्मा आहे, हे त्याला पण कळतं. पण त्याचा अनुभव आणि संतांचा अनुभव काय त्याच्यामध्ये काहीतरी तर फरक असेल का नाही? तसं मग त्यांच्यातला जो फरक आहे तो संत आपल्याला काय करतात, तर जीव नसून तू शिवच आहे. पण शिव म्हणजे काय, मधलं काय गबाळ आहे ते आपल्यातलं ते संत काय करतात तर काढून टाकतात. ब्रह्म आहेच आहे, पण जसं आता किशोरभाऊनी सांगितलं की पाण्यावरती शेवाळ आहे, मग ते शेवाळ काढण्याचं काम फक्त संत करून आपल्याला काय करत असतात, तर पाणी होतच पण ते दाखवण्याचं काम करत असतात. आणि म्हणून आपल्याला या जीवाची ती कर्तव्यता काय आहे, तर इकडं तिकडं कुठेही सतत सैरावैरा धावणाऱ्या ज्या मनाला एका ठिकाणी सद्गुरूच्या चरणावरती आणणं याला खरा परमार्थ म्हणतात. म्हणून निवृत्ती दादा म्हणतात, सकळही तीर्थे निवृत्तीचे पायी, तेथे बुडी घेई माझे म्हणा, मग मी न करी भ्रांतीचे भ्रमण, वृत्तीचे मार्जन केले असे. मग मी नाही करणार भ्रांतीचे भ्रमण, का माझ्या वृत्तीचे मार्जन तिथे करून टाकले, पण कुठं, निवृत्तीच्या पायाच्या जवळ. मग एका ठिकाणी जर मन स्थिर राहिलं, जसं त्या पाणी घेऊन जाणाऱ्या महिलेचं तिच्या हंड्याकडे लक्ष असतं, तसं आपलं जे काही मन आहे ते मन एका ठिकाणी सद्गुरूच्या पायावरती स्थिर राहिलं तर मग मात्र हा देह कितीही फिरला, कितीही कर्मामध्ये तो जरी कितीही कर्म करत राहिला, त्यांनी चांगलं वाईट कर्म जरी केलं तरी ते त्यांनी तो लिप्त होत नाही आणि मग तो बंधाला कारणीभूत होत नाही. म्हणून माऊली म्हणतात, सर्व रंभा उटकले, प्रवृत्तीचे तेथे मावळले, जळोनी तेथ कर्मफळे ते तो आगी. म्हणजे सर्व कार्याच्या आरंभामधून तो मुक्त होतो आणि मग मुक्त झालेला जो असा असतो तो त्याला मग मुक्त ते मुक्त असता असणारा तो त्याला कितीही बद्ध कुणी करायचा प्रयत्न केला, सूर्याला जसं आपण कितीही झाकण्याचा प्रयत्न केला तो जसा झाकत नाही, तसं सूर्यासारखं माझं स्वरूप आहे. आणि मग माझं स्वरूप जे आहे हे आत्ताच नसून मी अनादिकालाचा मी आहे. मग अनादिकालाचा असा असणारा मी या देहापुरता मर्यादित न मानता मी अनादिकालापासूनचा आहे असं मला ज्ञान झाल्यामुळं मग मी काय करतो, मगाशी बाबांनी सांगितलं की जन्माचा तीन प्रकारे जन्माला येतं. एकाचं कर्म साम्य होतं, आणि पाप पुण्य समान होतं म्हणून तो मानव देहाला येतो. संतांना जगाच्या उद्धारासाठी ते येत असतात. मग तसं आपल्याला पण आपलं ज्ञान झालं की जन्माला यायचं कशामुळे जन्म आहे, तर जन्म हा जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. मग वासना म्हणजे काय, तर जी वृत्ती आपली पंच रसाबरोबर बाहेर पडते आणि हे संसार माझा नसून ती माझा आहे असं मानते आणि मग ती बंधाला कारणीभूत होते. मग आसक्ती, मग माझा माझा माझ्या मुलावर जर प्रेम असेल तर माझा आसक्ती त्या मुलामध्ये राहते आणि मी पुन्हा आसक्तीमध्ये जन्माला येते. म्हणून आशा आहे समूळ खणूनी काढावी, तरीच गोसावी व्हावे तेने, नाही तरी सुखे असावे संसारी, फजिती दुसरी करू नये. मग आपली आशा जी आहे ती जन्म घ्यायला लावते आणि वासनेची बेडीमध्ये जीव अडकतो आणि म्हणून तो जीवपणाला येतो आणि आपल्याला सद्गुरू शिवपणापर्यंत पोहोचवतात. आणि असा जो शिव आपण आहोत, तर पहा कसे आहोत, आपलं स्वरूप कसं आहे. शून्य अंदर शून्य बाहर शून्य चारों ओर है, मैं नहीं मुझ में फिर भी मैं में का ही शोर है. अरे हे जग शून्य आहे, तुझं कर्तृत्वच काय आहे इथं? मग असं शून्य असणाऱ्याला जर तू मी आणि माझं म्हणायला लागला तर ही जी मी आणि माझे याची जी दोरी आहे, स्वतः स्वतःला भेटण्याची जी काही कला आहे ती किती कठीण आहे. आणि आपलंच अंतर आपल्याला कापून भगवंत स्वरूप व्हायचं आहे. आणि मग तुका म्हणे आळी जेवी नुरेची वेगळी. मग त्याप्रमाणे आळीने जर भिंगुरटीचा छंद घेतला तर ती भिंगुरटी काय होते, भिंग आळीने जर भिंगुरटीचा छंद घेतला तर ती आळी भिंगुरटी होऊन उडून जाते. तसं जीवाने जर संताचा छंद घेतला तर तो जीव हा काय होतो, संत स्वरूप होतो. आणि या या पर्वणीमधून आपण आपल्याला मुक्त करण्यासाठी आणि आपल्यालाच आनंद घेण्यासाठी आपण इथं जमतो. माझी मोडकी तोडकी झालेली सेवा सद्गुरूंच्या चरणी, बाबांच्या चरणी समर्पित करते. पुंडलिक वरदा हरी.
वरदा हरी.